तुमची जबाबदारी आमदाराची आणि तुमची. 50 कोटीचा प्रस्ताव आणा, मी 8 दिवसात तुम्हाला प्रमा देतो. मला इथं राजकारण करायचं नाही, उगाच यांच्या टाळ्या घ्यायचं काही गरज नाही मला, यांची काहीच गरज नाहीये. तुमची मानसिकता असली पाहिजे. घेऊन या, 8 दिवसात त्यांना प्रमा नाही दिली, संजय शिरसाट कधी या तालुक्याच्या आसपासही फिरणार नाही. झालं आमदार. आणि मग नाही आणला तुम्ही प्रस्ताव तर मग मी तुमच्या नावाने इथंच बोंबा मारेल.
तुमच्या दोघांच्या.
काम केलं पाहिजे, काम होत कसं नाही. मी 1200 कोटी रुपये ठेवलेत फक्त हॉस्टेलसाठी, 1200 कोटी. माझ्याकडे प्रस्ताव आले फक्त 48 पैसे आहेत माझ्याकडं, मागणार नाही. मी काय करू? तुम्ही या तालुक्याचं राजकारण करा, येणारी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, काय राजकारण करायचं करा, परंतु एक काम असं करा की जे फक्त आपलं सगळ्यांच्या लक्षात राहिलं पाहिजे, लक्षात राहिलं पाहिजे. जिल्हा प्रमुख तुला सांगतो, पैसे पाहिजे, एक रस्ता असा घे, एक रस्ता. मला तालुक्याचा विकास करणार एवढा मोठा मी नाहीये, माझाच विकास आणखी बाकी राहिलेला. तालुक्याचा त्यांना एक रस्ता, या मेन मार्केटचा एक रस्ता असा घे की तो कॉन्क्रीटचा असा कर की ह्या तालुक्याने 50-20 वर्ष तुझं नाव घेतलं पाहिजे. मी तुला 5 कोटी रुपये देतो, पण कर. उगाच ते माणूस लय वेगळं आहे, त्यांचं राजकारण जमून जाशील, तू बाजूला पडून जाशील. मी आलं म्हणून प्रस्ताव, तुम आए छे तर येलो हमारा प्रसाद, तसं नको करू. पाठलाग कर, काम कर, काम. मंगेश चिवट्याचा तुझा भाऊ असल्यानं मंगेश चिवट्याचं नाव महाराष्ट्रात आहे का नाही राहिलं? काय करतो तो? छोटं छोटं काम हे माणसाला किती मोठं रूप घेऊन जातं ना, याचे उदाहरण आम्ही आज शेकडो देऊ शकतो, शेकडो. आम्ही तेच करतो ना, आम्हाला शिवसेना प्रमुखाने तेच शिकवलं. तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो, मी माझं भाषण संपवतो.